मी शेतकऱ्यांचं नुकसान वाचवतो, पण माझंच नुकसान झालंय. पंजाबराव डख यांचं सोयाबीन गेलं वाहून. हवामान खात्याचा अचूक अंदाज वर्तवणारे हवामान अभ्यासक म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या पंजाबराव डख यांचा हवामानाचा अंदाज गतवर्षी चुकला होता. मात्र आपण अंदाज वर्तवत असलेल्या हवामान अंदाजामुळे हजारो शेतकऱ्यांचा फायदा होतो. हजारो शेतकऱ्यांना पावसाचा अंदाज बांधून पेरणी आणि शेतीची मशागत करता येते. त्यामुळे शेतीचं उत्तम नियोजन करून संभाव्य धोका टाळता येतो, असा दावा पंजाबराव डख यांच्याकडून केला गेला. मात्र मराठवाड्यातील यंदाच्या मुसळधार पावसामुळे चक्क पंजाबराव डख यांच्याही शेतीचं अतोनात नुकसान झाले. मराठवाडा आणि विदर्भात कालपासून पावसानं धो धो हजेरी लावल्यानं जनजीवन विस्कळीत गेले, तर शेकडो हेक्टर शेतजमीन पाण्याखाली गेली असून शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. परभणी जिल्ह्यात राहणारे प्रसिद्ध हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांच्या गावात मुसळधार पावसामुळे पाणीच पाणी आणि पूरस्थिती निर्माण झाल्याचं दिसून आलं आणि या पूरस्थितीमुळे डख यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. गावातील अतिवृष्टीमुळे डख यांच्या शेतातील सहा ते सात एकरमधील सोयाबीन पूर्णतः खरडून गेलंय. परभणी जिल्ह्यात मुसळधार पाऊस होतोय आणि याच पावसामुळे शेती पिकाचं मोठं नुकसान झालंय. सेलू तालुक्यातील गुगळी धामणगाव येथील हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांचंही अतिवृष्टीमध्ये मोठं नुकसान झालंय. डख यांचे सहा ते सात एकर सोयाबीन अतिवृष्टीमध्ये आलेल्या पाण्याने पूर्णतः वाहून गेले. त्यामुळे सरकारने या नुकसानीचं पाहणी करून तात्काळ पंचनामे करावेत, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तात्काळ मदत करावी, असं आवाहन पंजाबराव डख यांनी केलं आहे. Bureau report, S B N Marathi, Parbhani.